आज आपण ola javla कसा बनवायचा ते पाहणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हा मालवणी पद्धतीने ola javla कसा बनवायचा ते सांगणार. अगदी बनवायला सोपा पण खूपच चविष्ट असा झणझणीत मसालेदार असा हा मालवणी javla बनवलेला आहे. अगदी बनवायला सोपा तर आहेच, पण एवढा अप्रतिम चवीला लागतो की तुम्ही एका पोळीऐवजी 2-3 पोळ्या जास्त खाल एवढा, किंवा भाकरीबरोबरही अप्रतिम लागतो. तर अगदी व्यवस्थित javla कसा मार्केटमधून आणताना घ्यायचा तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे बघा असा पांढरा शुभ्र javla मी घेतलेला आहे. स्वच्छ धुवून 2-3 वेळा स्वच्छ धुवून साफ करून घेतलेला आहे. मार्केटमधून आणताना तुम्ही लक्ष ठेवा, एकदम पांढरा शुभ्र javla घ्यायचा आणि एकदम बारीक javla जो येतो ना तोच घ्यायचा, जाड javla घ्यायचा नाही, त्याला चव लागत नाही एवढी आणि खरखरीत लागतो खाताना. त्यानंतर इथे मी कढईमध्ये 3 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये मी 3 हिरव्या मिरच्या घालते. हिरव्या मिरच्या आपल्या थोड्याशा भाजल्यानंतर आपण यामध्ये लसूण घालायचे. तर 6 लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घातलेल्या आहेत. आता लसूण आणि मिरची परतल्यानंतर यामध्ये घालायचे आहेत कांदे. तर 2 कांदे मोठे मी कापून घेतलेले आहेत. तर कांदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे, जास्त लालसर करायचं नाही, थोडा सॉफ्ट होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. गॅसचा फ्लेम एकदम लोवरती ठेवायचा आणि मस्त असा हा कांदा मऊसूद होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कमी साहित्यामध्ये तयार होणारा हा javla एकदम अप्रतिम लागतो. तर कांदा बघा आपला आता मस्त सॉफ्ट झालेला आहे, कलरही चेंज झालेला आहे. इतपतच आपल्याला भाजून घ्यायचं. त्यानंतर मी इथे पाव चमचा हळद घातलेली आहे आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता तिखट तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार तुम्ही लाल मसाल्याचं प्रमाण ठरवू शकता, कारण आपण यामध्ये मिरचीही घातलेली आहे. आता लाल मसाला थोडासा तेलामध्ये परतून घ्यायचा, त्यामुळे कलर खूप छान येतो. आता मसाला परतल्या गेल्यानंतर यामध्ये आपण घालूया javla. तर javla मी सांगितल्याप्रमाणे मार्केटमधून आणताना नीट लक्ष देऊन आणा, एकदम छोट्या साईजचा जेवढा बारीक javla घ्याल ना त्याला खूप छान टेस्ट येते आणि पांढरा शुभ्र javla घ्यायचा आहे. आता javla आपण कांद्याबरोबर मसाल्याबरोबर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे आपल्याला. त्यानंतर इथे मी घातलेले आहेत 8 कोकम आंबटपणासाठी. कोकमामुळे जवल्याला खूप छान येते, टेस्ट येते. तर जवलामध्ये कोकम नक्की घाला. तर आता आपण घालूया चवीनुसार मीठ आणि मीठ घातल्यानंतर परत परतून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. जवल्याला स्वतःचं असं पाणी सुटतं, त्यामुळे यामध्ये पाणी घालू नका. जर तुम्ही पाणी घातलात तर जवल्याची टेस्टही बिघडते आणि त्याचं पाणी आटण्यासाठी मग खूप वेळ लागेल. तर याला आपण अजिबात पाणी न घालता झाकून बघा आतमध्ये आता तुम्हाला दिसलं असेल पाणी सुटलं आहे. तर याला कव्हर करून आपण 10 मिनटं कमी गॅसवरती शिजू द्यायचं आहे. तर साधारण 5 मिनिटानंतर javla थोडा परतून घ्यायचा.
म्हणजे एक समान सगळीकडे शिजला जातो. तर बघा पाणी बघा आता सुटलेलं आहे, तर ते पूर्ण आटेपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता परत आपण याला झाकून 5 मिनटं शिजवून घेऊया. तर आता 5 मिनटं झालेली आहेत बघा. javla शिजायला जास्त वेळ लागत नाही, कमी गॅसवरती झटपट हा javla तयार होतो. आतला बघत असाल तुम्ही आता पूर्णपणे पाणी आटलं गेलेलं आहे. व्यवस्थित पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायचं, म्हणजे छान टेस्ट येते, एकदम सुखा असा javla होतो. तर आपला हा javla तयार आहे. तर आपण यावेळेस घालूया कोथिंबीर. तर बारीक चिरलेली कोथिंबीर मी घालते आणि परत मिक्स करून घेऊया. आता javla व्यवस्थित आपला मस्त तयार झालेला आहे. खाण्यासाठी गरमागरम पोळी किंवा भाकरीबरोबर हा javla एकदम अप्रतिम लागतो. तर येत्या रविवारी तुम्ही नक्की बनवून पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका हा तुम्हाला जवल्याची रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करा आणि जर आवडत असेल तर आपल्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा, म्हणजे त्यांनाही छान रेसिपीचा आनंद घेता येईल. आणि मग मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि अजून कुठली रेसिपी पाहायला आवडेल तेही मला सांगा, मी नक्की बनवून दाखवेन. तर हा मस्त असा गरमागरम javla enjoy करा.